अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची बिनधास्त मांडणी करणार बार महापालिकेत वर्षानुवर्ष काम करणाऱ्या कंत्राटी बदली मानधन तसेच रोजंदारी कर्मचाऱ्यांचं समावेशन महापालिकेत होण्याचा मार्ग मोकळा झालाय मनपामध्ये काम करणाऱ्या सर्व कंत्राटी बदली आणि रोजंदारी कर्मचाऱ्यांना महापालिका सेवेत कायम करण्याचा फेरप्रस्ताव सादर करण्याचे आदेश कामगार मंत्री तथा पालकमंत्री सुरेश खडे यांनी मनपा आयुक्तांना दिलेत आज पालकमंत्री सुरेश खाडे यांनी महापालिकेत कामगारांच्या उपस्थितीत आयोजित बैठकीत उपस्थिती लावली बैठकीस आयुक्त सुनील पवार उपायुक्त राहुल रोकडे उपायुक्त वैभव साबळे उपायुक्त स्मृती पाटील उपायुक्त पंडित पाटील माजी सभापती सुरेश आवटी आदी उपस्थित होते यावेळी ते बोलत होते महापालिका कामगार युनियनचे सचिव विजय तांबडे यांनी कर्मचाऱ्यांना कायम करण्याबाबत केलेल्या पाठपुराव्याची माहिती दिली याबाबत बोलताना मंत्री खाडे म्हणाले की आपल्या बैठकीपूर्वीच महापालिकेने कर्मचाऱ्यांना कायम करण्याचा प्रस्ताव शासन दरबारी पाठवलाय तो प्रस्ताव शासन दरबारी असला तरी तोच प्रस्ताव महापालिका प्रशासनाने पुन्हा शासनाकडे सादर करावाची सूचना त्यांनी केल्या महापालिकेकडून आलेल्या फेरप्रस्तावास पुढील आठवड्यात संबंधित विभागाची चर्चा करून त्याबाबतची अंतिम बैठक तो प्रस्ताव मंजूर करण्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करू अशी ग्वाही पालकमंत्री सुरेश खाडे यांनी सर्व कामगारांना दिले यावेळी बोलताना आयुक्त सुनील पवार यांनाही महापालिका प्रशासनाने कामगारांच्या बाजूने असून कामगारांच्या प्रश्नांना प्राधान्य देऊ अशी ग्वाही दिली यावेळी कामगारांच्या वतीने कामगार सभेचे सचिव विजय तांबडे आणि सहकार्यांनी पालकमंत्री डॉक्टर सुरेश खडे यांचा सत्कार केला दरम्यान महापालिका क्षेत्रात असणाऱ्या चौसष्ट बालवाडी या शासन आदेशानुसार अंगणवाडीमध्ये रुपांतरित करण्याबाबतचा प्रस्ताव पाठवण्याची सूचनाही पालकमंत्री खाडे यांनी मनपा प्रशासनाला दिले मनपा कर्मचारी समायोजन आणि बालवाडीच्या अंगणवाडीत समायोजन याबाबत पुढील आठवड्यात मुख्यमंत्री महोदय यांच्याशी चर्चा करून सकारात्मक निर्णय घेऊ असंही खाडे यांनी स्पष्ट केलंय बैठकीचं दोन विषयावर विषय होता की महानगरपालिकेचे बदली कामगार आणि रोजंदारी कामगार त्यांना कायमस्वरूपी करावं ह्या हो। विषयाची चर्चा होती दुसरी चर्चा होती की ज्या अंगणवाडी ज्या नगर जिल्हा परिषदकडून नगरपालिका क्षेत्रात असलेल्या अंगणवाड्यात ट्रान्सफर करणं नगरपालिका करणं हा एक विषय होता ह्या दोन विषयावर आम्ही पॉझिटिव्हली आम्ही चर्चा केली आम्ही काही संघटना काही तिथले कर्मचारी हे सगळे उपस्थित होते काही आमचे माझे नगरसेवक सगळे उपस्थित होते तर त्या शून निर्णय केला गेला ज्या दिवशी आपण ज्यावेळी ही संघटना माझ्याकडे आली त्यावेळेला मी मुख्यमंत्र्यांनी एक पत्र दिलं ते पत्राची तारीख आहे दहा ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी आणि त्यामध्ये त्या पत्राच्या अनुषंगाने मुख्यमंत्र्यांनी ताबडतोब त्याला रिस्पॉन्स दिला आणि नगरपालिका आयुक्तांना एक पत्र लिहिलं गेलं की त्या पत्राच्या अनुषंगाने आपण प्रस्तुत पत्रास नमूद केलेल्या मुद्द्याच्या अनुषंगाने नियम मोचित कारवाही करून केलेल्या कारवाईबद्दल माननीय मंत्री कामगार तथा पालकमंत्री सांगली महाराष्ट्र राज्य यांना अवगत करावे तसेच केलेल्या कारवाईचा अहवाल शासनास सादर करावा मी आयुक्तांचं अभिनंदन करेन हे पत्र याच्या अगोदरही त्यांचा अहवाल ॲक्च्युली मंत्र्यात पोहोचला होता त्यामुळे त्यांचं अभिनंदन करेन पण तरीही मी त्यांना विनंती केली की आता आपणाला फेर अहवाल सादर करत असताना त्यामध्ये काय त्रुटी असतील काय असतील तर त्या त्रुटी सगळ्या पूर्ण करून आपण अहवाल मंगळवारी मंत्रालयात आपण तो पाठवावा त्याची कॉपी मला द्यावी त्यानंतर आम्ही हे हा विषय घेऊन आणि अंगणवाडी सेविकेच्या मदत अंगणवाडी सेविकेचा आहे ना बालवाडी बालवाडी अंग बालवाडी अंगणवाडीचं गणवेशन करण्याचा तो विषय घेऊन आम्ही निश्चितच मी मुख्यमंत्र्यांना विनंती करेन कारण त्यांच्यावर ते डिपार्टमेंट आहे त्यांच्या शेक्रेटरी बोलून आम्ही सगळी चर्चा करून त्यांची एक तातडीनं मिटिंग लावून हा विषय दोन्ही विषय आम्ही करू कारण दोन्ही विषयाला एक सुप्रीम कोर्टचे आदेश असतील किंवा एक शासनाचे निर्णय असतील शासनाने केलेले आदेश असतील त्या आदेशाप्रमाणे आम्ही ताबडतोब ती कारवाई करू आणि निश्चितच रोजगंददारी कामगार किंवा असतील किंवा बदली कामगार असतील किंवा आमच्या ह्या माता बहिणी असतील ह्या अंगणवाडीमध्ये काम करतात त्यांना आम्ही शोषण्याचा विषय केला दुसरा एक विषय बेधडा निर्भीड बिंधांस मांडणी करणारा खबऱ्या नाही